समाजाला फार गरज आहे याची. जरा फोटोग्राफरनी खाली बसायला पाहिजे. माझे खूप येत असतात फोटो, मला सगळ्यांना बघायचं आहे. समाजाला आज गरज आहे, कारण आपण बघतोय आपला देश असेल, आपलं राज्य असेल, आपला समाज असेल, सगळे आपण व्हॉट्सअपवर सगळं काही पाहत असतो. आणि व्हॉट्सअपवर म्हणा, जसं महाराजांनी सांगितलं की आज अमुक खतरे में, तमुक खतरे में, मग रस्त्यावर उतरा, मग उतरणार कोण? तर आम्ही आमच्या सगळ्या वयाची मुलं मुली. केसेस कोण घेणार? आम्ही आमच्या घेणार. आणि बाकीचे जे नेते जे आग लावून जातात ते बाहेर सगळे असतात, परदेशी असतात. पण आज खरोखर जर समाज घडवायचा असेल, आपल्याला राज्य घडवायचं असेल, आपलं राष्ट्र घडवायचं असेल, तर आग पेटवून चालणार नाही, घर पेटवून चालणार नाही, घरातल्या चुली आहेत त्या पेटवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं तेच जर काही मी एक शिकलो असेल माझ्या पणजोबांच्या प्रबोधनातून, त्यांच्या लेखणीतून असेल, माझ्या आजोबांकडून, माझ्या वडिलांकडून, तर तेच आहे की घर पेटवून चालणार नाही, आपल्या घरातली चूल पेटवणं गरजेचं आहे. हेच आज आपल्या देशाला गरज आहे, कारण आपण पाहतोय जग तंत्रज्ञानाने खूप पुढे चाललेलं आहे. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, रॉकेट पाठवणं असेल, सगळं काही असेल, आणि आपण चारशे वर्ष पूर्वीकडे चाललेलो आहे. आपल्याला ठरवायचं आहे. आणि आज खरोखर महाराज मी आपले मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपल्यासमोर नतमस्तक होतो ह्याच कारणासाठी की एवढे सगळे लोक आपल्यासमोर बसल्यानंतर, एवढे सगळे ऐकतायत हे पाहिल्यानंतर कदाचित काही लोकांना एक मोह होतो की आपण त्याच दिशेने नेऊ जिथे आता काही काही लोक नेत आहेत, चला पेटवा पेटवी करू, आगी लावू. पण आपण खरोखर या समाजाचं प्रतीक आणि धर्म काय असतो, तर धर्म म्हणजे समाजाला जी चौकट असते ते असताना ती चौकट वेळानिशी वाढवत कशी जायची, सगळ्यांना सोबत कसं घ्यायचं, हे आपण आज आम्हाला प्रबोधन केलेलं आहे. एक खरोखर अजून एक आनंद होतो की इथे पुरुषांपेक्षा महिला मला एवढ्या दिसत आहेत. आणि जेव्हा स्त्री शक्ती एकत्र येते, म्हणजे पुरुषांनी पण एकत्र यायलाच पाहिजे, पण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. पण भारत माता, भारत पण आपण माताच समजतो, पृथ्वीला पण आपण माताच समजतो. ही माता आज माझ्या समोर बसले, तुमच्या समोर मी नतमस्तक होतो. जास्ती वेळ घेणार नाही, पण आपले प्रेम, आपला आशीर्वाद असंच माझ्यासोबत राहू द्या. आणि महाराज पुढच्या वेळी आपण वरळीत पण आला पाहिजे, हे मी आपल्याला आग्रह करणारच आहे. मी तुर्तास इथेच थांबतो आणि रजा घेतो. पण एक अजून सांगतो की आपण अर्थात महाराष्ट्रातले सगळे आहोत, मुंबई ही आपलीच राजधानी आहे, आपण अधिकाराने इथे आलंच पाहिजे. गावात सगळ्यांना सांगा की ही आपली मुंबई आहे. आणि ह्या मुंबईत जसं महाराजांनी सांगितलेलं आहे की आपले म्हणजे आपल्या सर्वांचे, आपल्या मराठी माणसाचे असतील, आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच जात पात धर्म भाषा न पाहता, प्रांत न पाहता, जे कोणी मुंबईला, जे कोणी महाराष्ट्राला आपलं मानतात त्यांचं हक्काचं घर झालंच पाहिजे. आपलं जर प्रेम असेल, आपली जर ताकद मला दिली, असेच आशीर्वाद दिले, तर खरोखर मुंबईसाठी आपण चांगलं काहीतरी करू, आपल्या समाजासाठी चांगलं करू. आणि एकच सांगतो, कधीही तुम्हाला काही लागलं तर हाक मारायची पण गरज नाही, आमची आठवण काढा, आम्ही तुमच्या सेवेशी तिथे तुमच्या पायशी असू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय सियाराम.
एकच मिनिट हा. सरांनी जे बोललं ना, मी गेल्या चाळीस वर्ष हे बोलतोय, सरांनी आज ऐकलं आणि त्यांनी ऐकावं अशी माझी खूप दिवसाची इच्छा होती. तर ज्ञानेश्वर सेवा मंडळाला मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही मला बोलवलं आणि साहेबांनाही बोलवलं. सातशे वर्षापूर्वीची एक गवळण मी सादर करतोय. साहेब पुढे या. थकविल्या गवळणी, थकविल्या गवळणी.